मधुराताई जागतिक स्तरावर भारतीय पदार्थ सर्व लोकांपर्यंत पोहोचविणाऱ्या मधुराताई यांचे सहर्ष स्वागत आहे राजूरमध्ये आणि अक्षय लॉन्समध्ये. अर्थातच हे स्वागत आहे राजदीपचा राजा गणेशोत्सव 2025 मध्ये राजदीप फाउंडेशनतर्फे. ताईंना पण सेल्फी पॉईंट आवडलेला आहे, म्हणून पहिली एंट्री झाल्यानंतर सुद्धा सेल्फी पॉईंट मिळतो. आणि
नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज चालू आहे मी राजूरला. तर राजूरला आज मधुराताई येणार आहे, म्हणजे मधुरा रेसिपी, तर त्या येणार आहेत आज. तर त्यांना आमंत्रित केलं आहे राजदीप मंडळाचा राजा. तर या मंडळाने त्यांना आमंत्रित केलं आहे आणि ते जाणार आहे आज, मी पण जाणार आहे. तर
इकडे ना अश्विन ऐक ना.
साईडला जा, साईडला. तर हे बघा, आता आपण आहे नाही का अक्षय साई लॉन्स मंगल कार्यालय या ठिकाणी आलो आहे आणि इथंच तो कार्यक्रम आहे राजदीपचा राजा. तर राजदीपचे हे दुसरे वर्ष आहे. मागच्या वर्षी त्यांनी नाही का अकोले पर्यटनाचा डेकोरेशन केला होता आणि त्याला एकदम चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटला होता. आणि या वर्षी त्यांनी एक वेगळ्याच पद्धतीचा केलेलं आहे. तर राजदीपच्या राजामार्फत भक्तांच्या आवडीच्या गोष्टी देखाव्यातून दाखवल्या आणि भरपूरच अशा पाहिजे हा माझा आहे नाही का. <clears throat> हॉटेलमध्ये इंद्रायणी, आंबे मोहर, बासमती भात किंवा ब्रँडेड इत्यादी ग्रेडची बिर्याणी चवीने खातात, पण त्याच भातामागची आहे नाही का, तर कहाणी म्हणजे भातामागची गाथा, तर त्यांनी या देखाव्यातून त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला या राजदीप फाउंडेशन मार्फत. आणि अकोले तालुक्यात विटे गावापासून आहे ना वरच्या बाजूला नाही का सपाट भाग, डोंगर भाग आहे ना, तर या डोंगर भागामध्ये जोरदार पाऊस पडतोय आणि ह्या पावसामुळे ना इकडं फक्त भात शेती आहे. आणि सपाट भागातून आहे नाही का इकडं पूर्ण म्हणजे जेवढे सपाट भाग आहे त्याच्यातून नुसती फक्त भात शेती केली जाते. आणि आता इकडे नाही का ज्या मधुरा रेसिपीच्या त्या ताई आहेत, मधुरा ताई, तर त्या अजून आल्या नाही आहे, म्हणजे आल्या ते पण त्या गेस्ट रूमला आहे ती. आणि इकडं मग त्यांची सगळी म्हणजे तयारी चालू आहे इकडं मस्तपैकी. म्हणजे ते आपल्याला इथं पदार्थ पण बनवून दाखवणार आहे ते. तर इकडं वरती बॅनर लावला राजदीप फाउंडेशन या, तर यांच्यामार्फत आज बरेच तर त्या मधुराताईंना त्यांनी आमंत्रित केलं आहे राजदीप फाउंडेशननी. आणि आता इकडं जे ज्यांचे नंबर येणार आहेत, नंबर म्हणजे त्यांना ट्रॉफी बक्षीस देणार आहे ते आणि प्रमाणपत्र. तर इकडं म्हणजे जे म्हणजे महिला बचत गट आहेत ना, महिला बचत गट किंवा वैयक्तिक ज्यांनी तांदळापासून पदार्थ बनवून आणलेले आहेत ना, तर त्यांचे पण इथं नंबर काढणार आहे ते. तर म्हणजे तांदळापासून काय काय बनवतात म्हणजे गणपती बाप्पाला, तर ते पदार्थ इकडे बनवून आणलेत. आणि मी म्हणजे लवकरच आलो होतो, त्याच्यामुळे इकडं काही जास्त गर्दी नाही आहे. मग याच्यामध्ये बऱ्याचशा अशा महिलांनी भाग घेतला होता. इकडं काही महिला बसेल ती, तर मग म्हणजे घरूनच पदार्थ बनवून आणले होते, तांदळापासून जे बनवतात ना पदार्थ, तर ते बनवून आणले होते. उकडीचे मोदक असे भरपूर पदार्थ बनवून आणले होते. आणि ज्यांनी भाग घेतला नाही मग त्या इकडं महिला बसेला होती, तर ज्यांनी भाग घेतला होता तर त्या महिला तिकडं साईडला टेबल मांडून त्याच्यावरती ते पदार्थ आहेत नाही का ते ठेवलेले आहेत. तर हे बघा इकडं त्या नाव नोंदणी चालू आहे बाकीच्यांची, कारण ज्या महिलांनी नाव नोंदणी करेल नव्हती तर त्यांची इथं आता नाव नोंदणी चालू आहे. तर बघा इथं ते सर येते, तर ते नाव लिहून घेतात महिलांचे.
त्यांच्याकडे वही पेन आहे आणि ते नावं लिहून घेतात की कोणी कोणी काय काय वस्तू बनवून आणल्यात, त्यांचे नावं वगैरे लिहून घेतात. तर हे बघा आता इकडे नाही का ह्या महिलांनी जे पदार्थ बनवून आणलेत तर ते पदार्थ आहेत नाही का प्रत्येकाने जस्तीच्या म्हणजे समोर असे मांडलेत आपापले पदार्थ आणि भरपूरच असे पदार्थ बनवून आणले होते वेगवेगळे. तर आता यांच्यामध्ये ते नंबर काढणार आहे ते. तर मग हे बघा एकदम मस्त असे पदार्थ बनवून आणलेत. म्हणजे तांदळापासूनच आजचं आहे नाही का, तांदळापासूनच फक्त पदार्थ बनवलेले आहे ते एकदम मस्त प्रकारे. आणि हा फक्त आजचा म्हणजे रेसिपींचा म्हणजे इथं तांदळापासून रेसिपी काय काय बनतात तर ते आज दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप छान वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा. तर हे बघा तांदळापासून काय काय बनवलं आहे तर ते इथं सगळं दाखवलं आहे. तर हे बघा काही महिला आहेत नाही का आपले आपले पदार्थ ठेवतात आणि काही महिला अजूनही नावनोंदणी करतात, ते ज्या नवीन आल्या ते तर ते अजूनही नावनोंदणी चालू आहे त्यांची. भरपूरच महिलांनी सहभाग घेतला याच्यामध्ये. आणि आमच्या इकडे पोलीस महिला त्या पण आल्या होत्या आणि सीता पिचड त्यांची पण भेट झाली, म्हणजे त्या वहिनीचा ती त्यांची पण भेट झाली.
आज मीना सावंतताई, ताई आणि बसून घ्या.
त्यांचा पण चॅनल आहे सीता पिचड, त्यांच्या गावरान रेसिपीज राहत्यात. तर इकडं भाता मागची गाथा मधुरास रेसिपी एकदम अशा पारंपरिक पद्धतीने हे बनवलेले म्हणजे जुन्या आठवणी.
सुंदर पदार्थ जे आहेत ते शिकणार आहोत आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी
तर.
जी भव्य स्वरूपात स्पर्धा होत आहे, पाककला स्पर्धा, त्याचे निकाल देखील मधुराताई जे आहेत त्यांच्या सुपरविजन खाली थोड्याच वेळात जे कोणी विनर्स असतील, आजचे विजेते असतील ते देखील. हॅलो. त्याचप्रमाणे आजचे जे विनर आहेत ते विनर्स जे आहेत त्यांचं देखील जे पदार्थ आहेत त्या सर्वांचं पर्यवेक्षण जे आहे ते मॅडमांच्याच हस्ते होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे, ही संधी नेहमी नेहमी येत नसते आणि तुम्ही मधुराताईंचं जर यूट्यूब चॅनल पाहिलं असेल, किती जणांनी पाहिलेलं आहे मधुराताईंचं यूट्यूब चॅनल? थोडा हात वर करा. म्हणजे बहुतेक सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. आणि मला हे पण माहिती आहे की अगदी दूर दूरून आज सर्व मैत्रिणी आलेल्या आहेत. तर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे राजदीपचा राजा गणेशोत्सव 2025 मध्ये. तर आपल्या सर्वांच्या लाडक्या मधुराताई थोड्याच वेळात येणार आहेत. सर्वांना विनंती आहे, तुमचा काही छोटासा ब्रेक वगैरे असेल तर ब्रेक घेऊन पटकन बसायचं आहे, कारण पुढील 2 तास आपण कंटिन्युअस ताईंचं जे काही मार्गदर्शन आहे ते घेणार आहोत. आणि त्याचप्रमाणे सेल्फी पॉइंट आहे, पण आता सेल्फी पॉइंटला आपण थोडा आराम देऊया, चालेल?
आणि अजून एक विनंती आहे, प्लीज सर्वांनी कृपया आपले मोबाईल जे आहे ते सायलेंट किंवा व्हायब्रेटिंग मोडवर ठेवा. विनंती आहे सर्वांना, प्लीज आपले मोबाईल सायलेंट किंवा व्हायब्रेटिंग मोडवर ठेवायचे आहे. मी पण चेक करते, कारण खूप छान कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते राजदीप फाउंडेशनतर्फे करण्यात आलेलं आहे. आणि राजदीप फाउंडेशन मुळात आपल्या वेगवेगळ्या उपक्रमांसाठी नेहमीच चर्चेचा विषय असतो, कारण चर्चा जी असते ती चांगल्या कामाचीही होत असते, नाही का? तर मागच्या वर्षी राजदीप फाउंडेशनतर्फे जो अकोले पर्यटनाचा देखावा होता तो आपल्या सर्वांनाच लक्षात राहिला असेल अशी मी अपेक्षा करते. कारण अकोले आज जरी मी अकोलेच नाही तर राजूर जे आहे अतिशय सुंदर, म्हणजे खूप सुंदर परिसर आहे. अकोल्यापासून काही अंतरावर असलेला हा परिसर आहे. आणि आज मुळात इकडे राजूरला येताना मला असं वाटलं की खरंच खूप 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 सुंदर आणि एवढ्या हिरवळीमध्ये किती सकारात्मक ऊर्जा या ठिकाणी आहे. तर पर्यटनाच्या दृष्टीने देखील, आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की या ठिकाणी घेण्यात येणारं जे पीक आहे ते अर्थातच भात शेती जी आहे त्याची लागवड ही भव्य प्रमाणावर राजूर येथे होते. पण एक फार महत्त्वाचा विषय आहे, असं म्हटलं जातं की शेतकरी जो असतो, पुढेपासून मला वाटतं अनेक अगदी दूर दूरून आलेले आहेत, कोणी बसने आलेले आहेत, कोणी कारने आलेले आहेत. उद्दिष्ट एकच आहे, काहीतरी आपल्याला चांगलं या ठिकाणी शिकून जायचं आहे. कारण काय होतं, भात, पुलाव, बिर्याणी, राईस, पापड, मोदक या मारतात, पण सिक्सर जर थोडासा प्रेक्षकांमध्ये गेला ना तो बॅट्समन नेहमी आपल्याला लक्षात राहतो. आणि असाच विषय आहे आज मधुराताईंचा. मला सांगताना खूप आनंदही होतो. आणि मलाही मी जेव्हा मधुराताईंबद्दल थोडंसं वाचत होते तेव्हा मला असं लक्षात आलं की ताईंचे तब्बल किती पदार्थ असावे तो, म्हणजे जागतिक स्तरावर तब्बल 1-2 नाही 3500 वेगवेगळे पदार्थ. ह्याच्यात रोजचा एक ब्रेकफास्ट होईल, आपलं डिनर होईल, लंच होईल आणि नक्कीच मधले स्नॅक्स पण होतील, बरोबर आहे ना? म्हणजे 365 गुणिले जर तुम्ही अजून 3 केले तर सहज बसतात हे पदार्थ बऱ्यापैकी. तर अनेक गोष्टी आहेत, छान छान गोष्टी आहेत. आपण सर्व शांतचित्ताने ऐकणार आहोत. बाळ जर इकडे तिकडे पळत असेल तर बाळाला पकडून बसा, जेणेकरून ताईंना डिस्टर्ब होणार नाही. कारण अर्थातच आजचं हे शिबिर जे आहे थोडं ज्ञान अर्जनाचं आहे, आपण शिकणार आहोत. It's more like a classroom. Classroom. सर्वांच्या लाडक्या मधुराताई, जागतिक स्तरावर भारतीय पदार्थ सर्व लोकांपर्यंत पोहोचविणाऱ्या मधुराताई यांचे सहर्ष स्वागत आहे राजूरमध्ये.
आणि अक्षय लॉन्चमध्ये अर्थातच हे स्वागत आहे राजूरचा राजा गणेशोत्सव 2025 मध्ये राजदीप फाउंडेशन तर्फे.
तर या आजच्या भातामागच्या गाथेमध्ये लहानपणापासूनच रोप टाकणे, हळभात, परत गरभात चिखल करणे, खोती, आवणी, जपानी पद्धत, गोळी खत टोचणे असे शब्द कानावर पडत होते.
ताईंना पण सेट करायला ताबडतोब आहे.
भात शेतीचे बद्दल <clears throat> डेकोरेशन करायचे जर ठरले, मग बरीच माहिती मिळत गेली.
आणि आता ताईंना सांगायला आवडेल
यात कृषी अधिकारी, शेतकरी आणि सामाजिक क्षेत्रातील लोकांचे मार्गदर्शन लाभले. <clears throat> भातशेती आमच्या आदिवासी भागात आहे नाही का पण होते आणि कोकणातही होते, पण कोकणातील लोकांचे मार्गदर्शन लाभले. शेतकरी तांदळापासून प्रॉडक्ट जसे पापड, उकडीचे मोदक <clears throat> मार्केटमध्ये आणतो, पण आमच्या भागात असं दिसतंय म्हणून या गणपतीला म्हणजे राजदीप फाउंडेशननं ठरवलं होतं, फक्त डेकोरेशन होणार नाही, गृहिणींसाठी नाही का, तसेच महिला बचत गटांसाठी कुकिंग रेसिपीज आयोजित करायचे. मग राजदीप फाउंडेशनने नाही का स्वतः ज्यांच्या रेसिपी फॉलोअर्स जास्त आहेत, तर अशा माधुरीच रेसिपीज यांना राजूरला कुकिंगसाठी आमंत्रित करायचं ठरवलं. तर त्यांना अशा पद्धतीत आमंत्रित केलं <clears throat> या माधुरी रेसिपीज त्या ताईंना. तर बघा आता महिलांची पण भरपूरच गर्दी आहे आणि महिलांनी पण चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आहे या कार्यक्रमासाठी.
सूचना देतील की त्यांनी पदार्थांजवळच बसायचं आहे की पदार्थ सोडून ते देखील तिकडून ऐकू शकता. हा, ओके. नमस्कार, सुस्वागतम, शुभ स्वागतम उपस्थित सर्व मैत्रिणींचे, अर्थातच आजच्या या आगळ्या वेगळ्या सेशनमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अर्थातच अ बिग welcome to मधुरा ताई. जरा जोरदार टाळ्यांनी आपण ताईंचं स्वागत करूया पुन्हा एकदा. राजदीपचा राजा गणेशोत्सव 2025 अंतर्गत या वर्षीची आपली थीम, आपला विषय आहे भाता मागची गाथा. आणि या अंतर्गत आजचा हा दिवस अर्थातच 3 सप्टेंबर 2025, बरोबर ना? तर आपण सर्व आतुरतेने वाट पाहत होतो आणि त्यांचं आगमन ह्या ठिकाणी झालेलं आहे.
ते म्हणजे उकडीचा मोदक आमच्या महिलांना शिकायचा आहे. तर अर्थातच आजच्या कार्यशाळेचा एक केंद्रबिंदू म्हणजे उकडीचा मोदक असणार आहे. पण सोनालीजी, तुम्हाला एक सांगते की सह्याद्रीच्या कुशीत इतकं छान हे गाव वसलं आहे.
बाहेर इतकी छान निसर्गरम्य वातावरण आहे, तरी पण का कोणास ठाऊक इथे येत असताना आहे ना थोडं थोडं मला काहीतरी मिसिंग वाटत होतं. का विचार
म्हणजे मलाही प्रश्न पडलाय की का बरं असं वाटतं, असं एवढं सुंदर वातावरण आहे इथे.
की इतकी छान वातावरण आहे, पाऊस आहे, तर तुम्हाला सांगते राजूरची जी जितकी काही हिरवळ आहे ना, इथे आल्यावर लक्षात आलं ती सगळी हिरवळ इथे येऊन जमा झाली.
ओ, क्या बात आहे. नक्कीच.
सगळ्या जणी खूप छान दिसताय, गोड दिसताय. तर उकडीच्या मोदकांपासून आपण सुरुवात करतोय, पण सगळ्यात आधी डॉक्टर अभिनय लहामटे सर, राजदीप फाउंडेशनचे डिरेक्टर आणि सर्वेसर्वा, तुमचं खरंच मनापासून कौतुक आहे की इतक्या ताकदीने तुम्ही हा कार्यक्रम सगळा जुळवून आणलाय. खरंच जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण जेव्हा आमचं सुरुवातीला बोलणं झालं तेव्हा आकडा काहीतरी 30-35च डॉक्टर म्हणाले होते, पण तो 300च्या जवळपास नेण्यात यशस्वी झालेत. आणि तितकंच नाही तर आनंदाने म्हणजे आता आपले आमदार साहेब पण म्हणाले की गडाच्या पायथ्यापासून पण महिला इथे जमा झालेल्या आहेत. सो खरंच खूप कौतुकास्पद आहे. तर उकडीचे मोदक करायला आपण सुरुवात करतोय. पाण्याला सगळ्यात आधी उकळी काढून घेऊयात. आणि आणखी महत्वाचं की हे जे असे कार्यक्रम, सार्वजनिक कार्यक्रम आयोजित केले जातात, म्हणजे डॉक्टरांचा यामध्ये खरंच खूप मोलाचा वाटा आहे. पण आमदार साहेब आता इथे येऊन गेले, डॉक्टर किरण लहामटे सर. सो हे राजकीय पाठबळ किंवा त्यांचे आशीर्वादही खूप महत्वाचे असतात जेव्हा असे सामाजिक कार्य आयोजित केले जातात. सो त्यांचंही खूप मनापासून धन्यवाद. तर उकड आणि तांदूळाची पिठी हे दोन अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत उकडीचे मोदक करताना. तर सर्वसाधारणपणे हा गैरसमज असतो की खरंच कोकणातच फक्त भातशेती केली जाते. आणि आताच डॉक्टरांनी सांगितलं की नाही, राजूरमध्ये, म्हणजे आमचं जे पहिलं बोलणं झालं ते हेच होतं की राजूरमध्ये देखील भातशेती तितक्याच ताकदीने केली जाते आणि हे एक पर्यटन स्थळ म्हणून विकसित झालं पाहिजे. आणि पर्यटन स्थळ तेव्हा जे विकसित होतं तेव्हा त्याचा सगळ्यात केंद्रबिंदू किंवा केंद्रस्थान म्हणजे तिथली खाद्य संस्कृती असते. तर तोच एक केंद्रबिंदू आम्ही लक्षात घेऊन एक उकडीचे मोदक तुमच्याकरता करावा. तर इथे एक गोष्ट कळली की इथे आंबे मोहरचं पण पीक घेतलं जातं. तर उकडीचे मोदक करण्यासाठी सगळ्यात उत्तम तांदूळ कुठल्या जातीचा, तर तो आंबे मोहर. पिठी कशी करायची? आंबे मोहर तांदूळ स्वच्छ धुवायचा, रात्रभर सुकवायचा, फॅनच्या हवेखाली सुकवायचा, उन्हामध्ये ठेवायचा नाही. तो छान सुकला की मग गिरणीतून किंवा घरीच ते चक्की असेल तर त्यात तो दळून घ्यायचा.
आणि हे उकडीच्या मोदकाचं पीठ मग तयार होतं. आता हा कप तुम्ही बघताय, समप्रमाणात घ्यायचं असतं. जितकं पीठ आहे तितकंच आपल्याला पाणी घ्यायचंय. पाण्यामध्ये थोडंसं इथे व्यवस्थित आपल्याला मिल्क पावडर घ्यायचे. 1.5 कप मिल्क पावडर आहे तर 1 कप इथे दूध घ्यायचंय. 5 मिनिटात ही बर्फी तयार होते. आता केशरचा रंग हवा तसा लगोलग येणार नाही म्हणून मी थोडासा खायचा रंग घालते. आणि अर्धा कपला थोडीशी साखर घालायची. दुधामध्ये साखरेचा अंश असतो, मिल्क पावडरमध्ये देखील साखरेचा अंश असतो, म्हणून साखर कमी घालायची. आता गॅस सुरू केला आणि हे मिश्रण आता एकजीव होईपर्यंत आपण हे मिसळून घ्यायचं. बरं, आता ही रेसिपी सुरू राहतीलच, कारण यापुढेही आपण छान छान पदार्थ करणार आहोत, काही स्टार्टर करणार आहोत जे पौष्टिक आणि अगदी सोपे करायला असतील.